नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. माझ्यासोबत आता नताशाताई सोनकर आहेत, ज्या आदिवासी मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत. ताई, सर्वप्रथम आपलं महाराष्ट्र 24 तासमध्ये स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के खासदारपदी निवडून आले, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीतर्फे मी आदिवासी मोर्चा अध्यक्ष त्यांचे खूप खूप अभिनंदन करते व पुढील वाटचालीस त्यांना भरभरून शुभेच्छा देते.
सत्तेचं जे काही राजकारण चालू आहे सध्या देशामध्ये, त्या राजकारण एकंदर बघून पुन्हा एकदा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून म्हणजे विराजमान होतील का, असं तुम्हाला विश्वास आहे का?
नक्कीच आमचे मोदीजी विराजमान होतील आणि या आठवड्याभरात लवकरच ही गोड बातमी कळेल आणि आमचे मोदीजी शपथ ग्रहण करतील. आम्हाला सर्व भारतीयांना व भारतीय जनता पार्टींना आम्हाला पूर्ण हा विश्वास आहे.
वनवासी लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या वर्षानुवर्ष सुरूच आहेत, पण आता तुम्हाला हा विश्वास आहे का की नरेश म्हस्केजी खासदारपदी निवडून आले आणि ते ह्या समस्या मार्गी लावतील?
नक्कीच मार्गी लावतील. आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले साहेब यांनी हातात घेतलेलंच आहे आणि त्यांनी कामाची सुरुवात पण केली आहे. जे जे प्रश्न मी त्यांच्या समोर नेले त्यांनी ताबडतोब ती मार्गी लावलेली आहे आणि म्हस्के साहेबांपर्यंत जर आम्हाला जे काही समस्या आहेत आम्ही त्या त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू आणि ते त्याचं निवारणही करतील असं त्यांनी मला शब्दही दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न आहे की खासदारपदी नरेश म्हस्केजी निवडून आले, आता तुमच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या आदिवासी समाजाला बऱ्याच ठिकाणी काही ग्रामपंचायती आहेत त्यांना घरकुल मिळालेले नाही आहेत. बऱ्याचशा लोक अजूनही पाण्यापासून वंचित आहे, रस्ते नाही आहेत. त्यांनी खाजगीने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि ते पूर्ण करावे, माझी एवढीच अपेक्षा आहे.
ह्या होत्या नताशाताई सोनकर. यांची एकच अपेक्षा आहे की आदिवासी लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या पूर्णपणे जरी तुम्ही सॉल्व्ह जरी केल्या नाही तरी त्या काहीतरी मार्गी लावाव्यात, जेणेकरून आदिवासी जे लोक आहेत त्या लोकांना समाजामध्ये स्थान मिळेल, पुन्हा त्यांना न्याय मिळेल. त्याचबरोबर जे लोक आहेत म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत त्या सर्वसामान्य लोकांसारखे त्यांना जीवन जगता येईल. धन्यवाद.